गेल्या काही काळामध्ये तुमच्या पक्षातील काही ज्येष्ठ मंडळी किंवा जी लोक मागल्या काही काळामध्ये दोन तीन निवडणुकासाठी तुमच्याकडे होते ते सहा महिन्यापूर्वी आलते, ते आता गेले, काय सांगाल त्या अनुषंगाने?
नाही, पक्षामध्ये जरा चढ उतार होत राहतो, पण तुम्ही आलेल्याचा ग्रोथ आणि गेलेल्याचा ग्रोथ काढला तर मग तुम्हाला फरक लक्षात येईल की आलेल्याची संख्या जी आहे ती जवळजवळ नव्वद टक्के आहे आणि गेलेल्याची संख्या आहे ती एक चार पाच टक्के इकडं तिकडं जी काय ज्याला बदलायची सवय असते अशी लोक इकडं तिकडं राहतात. त्यामुळे पक्षात येण्याचे इनकमिंग जास्त आहे, त्यामुळे मी यात काय समाधानी आहे.
बंडू बंडू कातुरे जे तुमचे जुने सहकारी होते ते देखील गेले, काय सांगाल त्या अनुषंगाने?
आता काय त्याला काय दाखवले पुढचं गाजर काय मला माहीत नाही, पण आमच्याकडनं काय आम्ही कुठं काय कमी पडलो नाही. जेवढं त्याला देता येईल तेवढं आम्ही आमच्याकडून दिलेलं आहे. पण सगळं घेऊन जर एखादा जात असेल तर त्यात बी पाप पुण्याची गणना परमेश्वर नक्की करतो. पण निश्चितपणाने तो जरी गेला तरी काही जे आमचे कार्यकर्ते आहेत त्यांना कुठेही कमी पडणार नाही. अगदी ताकदीनं मी त्यांच्या पाठीमागं राहू. जे कार्यकर्ता गेला एखादा तर मागचं कार्यकर्ता उभा करायची जबाबदारी माझ्यावर आहे, ती निश्चितपणानं जबाबदारी मी पार पाडू.
आणखी काही कार्यकर्ते फुटण्याच्या तयारीत अशी कुजबूज चालू आहे, हे खरं आहे?
ही कुजबूजच राहील, ह्याच्या व्यतिरिक्त काय राहणार नाही.
करगणीतून एक मोठा धक्का आणि दिघंचीतूनही मोठा धक्का शिवसेनेला बसला अशा चर्चाही माध्यमांवरती सुरू आहे.
आता निवडणूक आली का माणसाने विकास कामं सांगायला पाहिजेत, काय केलं त्याच्यावर मतं मागितली पाहिजेत. आम्ही इथं धक्का देऊ तिथं धक्का देऊ ह्यातनं कुठला धक्का बसत नसतो. जो कामं करतो तो पुढं जातो आणि कामाचा मुद्दा कोणाकडे नसेल तर आम्ही ह्याला फोडतो त्याला फोडतो, यात राजकारण होत नसते. कामाच्या माध्यमातून नेता एकीकडे आणि जनता एकीकडे राहते. त्यामुळं काम करताना आम्ही काही कुठल्या नेत्याला विचारून केलं नाही. जनतेचा प्रश्न आहे ते जनतेचा प्रश्न सोडवलेत, त्यामुळं नेत्यावर काय निवडणूक डिपेंड नसती. मला वाटतं निश्चितपणानं हाडाचा जो कार्यकर्ता आहे, जो जातीवंत आहे, तो जातीवंत कार्यकर्ता कधीही पार्टीला सोडून जात नसतो.
विरोधकाकडून तुमच्यावर असे आरोप होत आहेत की तुम्ही मतदारांवरती प्रेशर आणतायत, दबाव आणताय, अशा हे निवडणूक शिवसेनेचे कार्यकर्ते किंवा नेते मंडळी ताब्यात घेणार आहेत असं विरोधकांचं म्हणणं आहे.
असं काय तुम्हाला जाणवतंय तुम्ही वार्ताहर म्हणून? निवडणुकीमध्ये फक्त एक पंचवीस टक्के लोक विरोधकाकडे उरलेत, पंच्याहत्तर टक्के लोक ही आमच्या समावेत आहेत. पुढं उमेदवाराला मत मतदान मतदारच गावना का मग हे आरोप केले जातात की माणसं तुम्ही प्रेशर टाकून नेताय, प्रेशर टाकून नेताय. असा काय माझ्यावर कुठला तीनशे दोन तीनशे सात असं कुठलं काय मला वाटतं आयुष्यात मी कुठली भांडणाचा प्रकार केलेला नाही. माणसाची मनं आणि माणसाचं प्रेम हे मी कामाच्या जोरावर जिंकतो, त्यामुळं माणसं माझ्या संग राहतात. कार्यकर्ता संकटात असला का त्या कार्यकर्त्याच्या मागं ताकदीनं उभा राहणं ही माझं काम आहे आणि ताकदीनं उभा राहत असल्यामुळंच मला वाटतं आज की कार्यकर्त्याचा ओघ आहे तो माझ्या बाजूने आहे.
सौरभ पाटलांच्या उमेदवारीमुळे शिवसेनेला कुठे इम्पॅक्ट होऊ शकतो?
असं काय होणार नाही. जर एखादा उमेदवार काही जात पात म्हणून जर आला असेल त्यांना काम दाखवावं लागेल. असा कोणी निवडणुकीत येईल परका आणि तो म्हणेल की मी आलो अशा विजन घेऊन, मी आलो तसं विजन घेऊन, जनतेपुढं काम मांडावं लागेल आणि मग मतदान करा घ्यावं लागेल.
तुम्ही सभेतून वक्तव्य केलं होतं की जिथं ओबीसी साठी जागा सोडली आहे त्या जागेवरती कुणबीनी कुणी अतिक्रमण करू नये, परंतु विरोधकाकडून असं सांगण्यात येते की सुरुवात तर तुम्ही वार्डामधून केली.
नाही नाही, असं काय नाही. जी त्या वार्डामध्ये मला वाटतं ओबीसी घटकच नाहीत आणि त्यांच्या सगळ्यांचं बसून ठरलं की बाबा या वार्डामधलाच उमेदवार असावा आणि त्या वार्डामधला उमेदवार असण्याच्या दृष्टीनं मला वाटतं जर पंच्याण्णव टक्के लोक त्या समाजात असेल तर त्या समाजातला देणं तिथं गरजेचं आहे.
विजयाचा मार्ग मोकळा आहे.
विजयमार्ग शंभर टक्के मोकळा आहे. मला तर कुठं दिसत नाही कुठं पराजयाचे चिन्ह. तुम्हाला काय दिसते? काय विचारायचं आहे का अजून?
तरी मुख्यमंत्र्यांचा फोन आलता त्याच्या निवडणुकीच्या दरम्यान, त्याला पोलिसांनी उचललं होतं आणि ते आता पक्ष सोडून जात आहेत. तुम्ही मुख्यमंत्र्यांपर्यंत फिल्डिंग लावली पण ते गेले, काय नेमकी?
आता मी तुम्हाला मगाच सांगितलं, कार्यकर्त्याच्या मागं मी ताकदीनं उभा राहतो, जेणेकरून त्या कार्यकर्त्याला उचललं. ती उचलणारी कोण मंडळी होती? जो याच्यात गेला ज्या पक्षात, त्याच माणसाने त्याला उचलायचं काम केलं होतं. मला वाटतं मी त्याला तिथं झऱ्यातनं उचलल्यानंतर पोलीस स्टेशनपर्यंत पण पोचू दिलं नाही. मधीच मी माझी ताकद वापरून त्याला सोडवण्याचं काम केलं.
सोडवण्यासाठी तुमचे प्रयत्न झाले, परंतु पक्षांतर करण्यासाठी, थांबवण्यासाठी काय प्रयत्न केलेत का?
आता थांबवण्यासाठी आपण बोललोच, पण एखाद्याला काय स्वार्थी माणसं असतात की आपण मागचं दिलेलं आठवलं तर निश्चितपणानं त्याने एक जाणारा एक अर्धा तास शांत मन ठेवून तपस्या करावी की आपल्यासाठी काय काय केलं, मी केलं असेल, स्वर्गीय अनिल भाऊने केलं असेल, सुहास भाऊने केले असेल किंवा आमच्या वरिष्ठ नेत्यांनी केलं असेल, जेवढं देता येईल तेवढं सगळं दिलं.
वरच्या लेवलला फिल्डिंग लागली का?
पण सोडून जाताना भविष्यातली स्वप्न दाखवलेत. आम्ही झालेलं जी त्यांच्याविषयी आम्ही केलेलं जे काम आहे त्यांना आठवलं तर निश्चितपणानं त्याला पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही.
सौरभ पाटील म्हणतायत की तानाजीराव पाटील हे माझे काका आहेत, ते मलाच मतदान करतील. आता या निवड नाही, आता मग
असं तुम्हाला वाटतंय का? माझं पॅनल आहे, माझ्या नावावर पार्टी आहे आणि तानाजी पाटील कोण आत नसं आत एक बाहेर माझ्या आयुष्यात जमलं नाही.
हा
आत बाहेर जमलं असतं तर मी बत्तीस वर्षाच्या मागच अजून वरच्या पदावर गेलो असतो.
सकाळी भाजपचे उमेदवार तुम्हाला एका अंत्यसंस्काराच्या ठिकाणी भेटले, त्यांच्याशी काय तुमची चर्चा झाली किंवा त्यांनी तुम्हाला पाठिंबाही मागितला होता. अशा काही चर्चा झाल्या?
नाही, त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत होतं की आपण काहीतरी चूक केलेली आहे, पण भविष्यात आम्हाला सामावून घ्या आणि सगळी पुन्हा निवडणूक निवडणुकीपुरतं राहावं आणि त्याच्यानंतर आपण सगळी एकत्रित गुन्ह्यागोविंदानं राहिलं पाहिजे असं त्यांनी मागणी केली. मी म्हटलं माझ्या स्वभावात तोच आहे की आत्तापर्यंत आपण निवडणूक निवडणुकीपुरतं करतो आणि निवडणुकीनंतर जो येणारा व्यक्ती आहे तो हा नागरिक आटपाडीच आहे आणि त्याचं जे संकट आहे ती काढणं हे माझं मी कर्तव्य समजतो. ठीक, चला.